नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वीच सरळी पुलाबाबतच्या संदर्भातली बातमी जनता न्यूजनं लावलेली होती. त्याच ठिकाणी आज एका डंपरने पहिलीत शिकणारा मुलगा राज वैभव पवार याला धडक दिली आणि त्यामध्ये त्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. शाळा सुटल्यानंतर राज आपल्या पालकांसोबत घरी येत होता. पाठीमागून येणाऱ्या मुरमानं फुल्ल भरलेला डंपर क्रमांक MH 10 AW 9729 याने राजला जोरदार धडक दिली. त्याचबरोबर त्याच्यासोबत असणारी तीन मुलं थोडक्यात बचावली. ड्रायव्हर नशेत असल्याबाबतची माहिती आहे. या अपघातामुळे शाळा सुटल्यानंतर घरी येणाऱ्या मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सरळी पुलाजवळ दिशादर्शक फलक नाहीत. वनवेचा फलक आहे, पण तो एकदम लहान आहे. एका बाजूला ब्लिंकर नाही. एक बळी गेल्यानंतरच आपण जागा होणार का, असा सवालसुद्धा जनता न्यूजच्या माध्यमातून मागच्या बातमीमध्ये विचारण्यात आला होता. आता तरी या बाबतीमध्ये ठोस पावलं उचलावीत अशी अपेक्षा आहे. सेकंडरी स्कूल भिलवडी ते सरळी पुलापर्यंत आत्तापर्यंत बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी गतिरोधक, स्पीडचा बोर्ड, दिशादर्शक फलक लवकरात लवकर लावावेत अशी ग्रामस्थांची मागणी आहे. Janta News, भिलवडी.